शुभविवाह संपन्न होतोय. आज जानकर साहेबांचे विश्वासू म्हणून गेल्या अनेक वर्ष अश्रुबाजी कोळेकर.
राष्ट्रवादी, शिंदे सेना, उद्धव सेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय समाज पक्ष, आर पी I, सर्व पक्ष समस्त पक्षाच्या नेत्यांचं मी अभिनंदन अभिनंदन करतो माता भगिनीचं. आणि मी आज एवढंच सांगू इच्छितो की गेली तीस ते बत्तीस वर्ष माझ्यावर अहोरात्र कार्यकर्ता कसा असावा तर आसरुबा कोळेकरच्या माध्यमातून राहिला. मी मंत्री झालो, पालकमंत्री झालो, पण माझ्या ह्या कार्यकर्त्याला अजून झोपडीतनं मला मदत करता आली नाही, कारण हे स्वतःच्या ह्याच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आहे आसरुबा कोळेकर. मी मंत्री झाल्यानंतर काही लोकांना वाटत होतं की ह्यांच्या घरावरचं स्लॅब बनल, पण मी ते करू शकलो नाही. नम्रपणे सांगू इच्छितो, याचं कारण का, ज्या पक्षांच्या वर आपण युती करतो त्या चारित्र्य आणि चरित्र आपलं चांगलं ठेवावं लागतं. मी जर काय भानगड केली असती तर मला देखील दम आला असता ईडीचा शिडीचा, आणि मला हे बोलता आलं नसतं. म्हणून कार्यकर्त्यांना मी सांगितलं, आपल्याला सन्मानानं जगायचं आहे, चळवळ सन्मानातनं उभा करायची आहे, कुणाच्या जी जी हु हु करण्यात आपलं आयुष्य बर्बाद करायचं नाही. मी ती सलाम करतो आसरुबा कोळेकरला की तू तुला मी काही न देता देखील ज्या सन्मानानं तू माझ्यावर राहिला, तुझी उंचवणी उंची वाढवणं माझं काम आहे. म्हणून त्याच्या मुलीच्या लग्नप्रथात योगायोगानं त्याला जावई मिळाला. ते वीस हजार माझे कार्यकर्ते आहेत, त्यांना काही जरी नाही दिलं तर ते महादेव जानकरला सोडून जाणार नाहीत. हा मी आत्मविश्वास त्यांच्याकडून निर्माण केलेला आहे. मी आज या लग्नाला आलो, मिनिस्टर होतो तर कोळेकरवाडीत मुक्काम होतो, मी मंत्री नव्हतो तर कोळेकरवाडीत मुक्कामाला होतो. म्हणून माझी विनंती आहे, अशा कार्यकर्त्याचं पूजन होणं हे नम्र मी समजतो. म्हणून मी आज इथं आलेलो आहे. विकासला आणि देवयानीला भावी आयुष्य चांगलं जावं अशी मी परमेश्वराच्या मी प्रार्थना करतो आणि काकांना विनंती करतो की आलेल्या समस्त बहुजन समाजासाठी आपण आपला कार्य चालू करावा ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
कृतीनां संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु मासे शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः श्री पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम् अथ श्री शिवतनयोरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं फलसि कमलहस्तं शोभितो मोदकेन नमामि. वधूवर्यो शुभं भवतु सावधान. स्वस्तेश्वरं सिद्धिदं बल्लाळो लेनान्द्रे गिरिजात्मजं कुर्या सदा मंगलम शुभम सावधान.
कर्मयोग आपला वाभाधवा भूषणा भुवरा देवे सदा मंगलम शुभमंगल सावधान. या कुंदेन तू तुझार हार भवला या वीणा वरदंड मंडित करा. या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुती वीर दैवे सदा वंदिता सामं पातु सरस्वतीच भगवती निशेष जाड्या पहा पुऱ्या सदा मंगलम.
ते चुरावणे कुया सदा
भावाला दूर ठेवू नको, भावाला दूर ठेवू नको, आया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई. जन्मोजन्मीची जोडी साजली, जन्मोजन्मीची जोडी नवऱ्याच्या आज्ञेत रहा ग तू, सासू सासऱ्याच्या ग तू, नवऱ्याच्या आज्ञेत रहा ग तू, सासू सासऱ्याच्या सेवेत रहा ग तू, आठवण ठेव तू या माहेरची, आठवण ठेव तू आई बापाची. साजली जन्मोजन्मीची जोडी, सा शुभमंगल सावधान.
गुच्छा खाली घ्या थोडा.